आता बातमी आहे भंडाऱ्यातून. महायुतीचे उमेदवार सुनील मेंढेंच्या प्रचारासाठी amit shah आज bhandara दौऱ्यावर आहेत. भंडाऱ्यात आज amit शहांची सभा होणार आहे. भंडाऱ्यातील साकोलीत दुपारी चार वाजता amit shah यांची सभा होईल. पूर्व विदर्भातील bhandara, गोंदिया, नागपूर, रामटेक, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लोकसभेच्या उमेदवारांसाठी ही सभा होणार आहे. भाजपमधील अनेक दिग्गज नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. मात्र या सभेवर पावसाचं सावट आहे, त्यामुळे प्रशासनाकडून युद्ध पातळीवर पूर्वतयारी सुरू आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत देसाईंनी, पाहूयात.
पूर्व विदर्भातील पाच लोकसभेच्या एकोणवीस एप्रिलला मतदान होत आहे. याचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची पूर्व विदर्भामध्ये दोन सभा झाल्यात. त्यानंतर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची काल साकोलीमध्ये भव्य सभा पार पडली आणि आज दुसऱ्याच दिवशी केंद्रीय मंत्री amit shah यांची महायुतीच्या उमेदवारांसाठी साकोली इथे सभा होत आहे. बघू शकता, करंजेकर महाविद्यालयामध्ये होणाऱ्या या सभेची तयारी सुरू आहे. दुपारला होणाऱ्या या सभेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्तही या परिसरामध्ये करण्यात आलेला आहे. यासोबतच भव्य असं हे शामियाना उभारण्यात आलेला आहे, भव्य असा स्टेज उभारण्यात आलेला आहे, जे टेंट उभारण्यात आलेला आहे. मागील काही दिवसापासून इथे अवकाळी पावसाची परिस्थिती आहे. बाहेरून येणाऱ्या नागरिकांना असुविधा होऊ नये यासाठी वॉटरप्रूफ टेंटची निर्मिती करण्यात आलेली आहे. सुमारे तीस हजार नागरिक, तीस हजार मतदार, महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी बसतील अशी इथे खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकंदरीतच या सभेतून amit shah काय टीकास्त्र सोडते हे जरी ब-, बघण्यासारखं असेल, हे जरी ऐकण्यासारखं जरी असेल तर या सभेची अंतिम तयारी करण्यात येत आहे. डॉक्टर साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीची एकंदरीत तयारी आहे आणि किती लोक इथे जमतील?
चार पाच दिवस झाले अहोरात्र सगळे कार्यकर्ते झटत आहेत, मनापासून मेहनत घेऊन इथे जवळपास हजारो आणि लाखात पण ती संख्या जाऊ शकेल असा आमचा विश्वास आहे. महायुतीचे उमेदवार सुनील भाऊ मेंढे यांचा पण आज वाढदिवस आहे, चांगला दिवस आहे आणि सगळे महायुतीचे कार्यकर्ते, सगळ्या घटक पक्षांचे कार्यकर्ते जोमाने आजचा कार्यक्रम महा सक्सेसफुल करण्यासाठी लागले आहेत.
भाजपा सोडल्यानंतर काँग्रेसमध्ये घरवापसी कर केलेल्या नाना पटोले यांच्या गृह जिल्ह्यात, त्यांच्या मतदारसंघात केंद्रीय मंत्री amit shah यांची ही सभा होत असल्याने या सभेतून ते राज्यातील महाविकास आघाडी असो या इंडिया आघाडी याच्यावर काय टीकास्त्र सोडते आता हे बघणं तितकंच सर्वांचं त्याकडे लक्ष लागलेलं आहे. Prashant Desai, ABP Majha, Sakoli, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.